Erectile dysfunction किंवा नपुसंगता व कपल रिलेशन याचं लैंगिक आयुष्यामध्ये काय महत्त्व आहे याविषयी आज आपण थोडक्यात बोलणार आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आलेलो आहे. जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की नपुसंगता आली म्हणजे त्याला जे कारणं असतात ते केव्हा मानसिक असतात किंवा शारीरिक असतात. मानसिक कारणं केव्हा स्वतःचे पण असू शकतात, शारीरिक कारणं स्वतःचे असू शकतात. जसे तुम्हाला हार्ट डिसीज असेल, डायबिटीज असेल, थायरॉईडचे प्रॉब्लेम असतील, बी पी असेल, काही औषधोपचार चालू असतील, काही मानसिक आजार असतील, त्या मानसिक आजारावर काही औषधोपचार चालू असेल, तर या सर्व कारणामुळं तुम्हाला केव्हा न केव्हा लाईफमध्ये नपुसंगता येऊ शकते. पण आजचा आपला जो विषय आहे की नपुसंगता व रिलेशनशिप यावर आज आपण माहिती घेतो आहे की जर तुमचं दोघांचं मिस्टर आणि मिसेसचं किंवा कपलचं किंवा पार्टनरचं रिलेशन जितकं चांगलं आणि जितकं मजबूत असेल तितके तुम्हाला Erectile dysfunction होण्याचे चान्सेस कमी असतात. कारण की बऱ्याच वेळा माझ्याकडे जेव्हा रुग्ण येतात आणि जे तक्रार करतात की डॉक्टर साहेब मला नपुसंगता आलेली आहे, पण जेव्हा मी त्यांना ॲनालिसिस करतो, जेव्हा त्यांची मी पूर्ण रिपोर्ट बघतो किंवा त्यांना चेक करतो, तेव्हा मला असं कळून चुकतं की या पुरुषामध्ये काही दोष नसताना याला नपुसंगता का बरं आलेली आहे. आणि जेव्हा मी डीप हिस्ट्रीमध्ये त्यांना जातो, त्यांच्या पार्टनरविषयी त्यांना विचारतो, तेव्हा मला कुठेतरी असं माहीत पडतं की त्यांची जे पार्टनर असते त्यांची पार्टनरची इच्छा नसते, ती जितके रिलेशनमध्ये किंवा इंटिमसीमध्ये साथ द्यायला पाहिजे तितकी साथ देत नाही आणि त्याच्यामुळं कुठंतरी यांचे रिलेशन चांगले राहत नाहीत. आणि रिलेशन चांगले नसल्यामुळं जे कपुलेशन व्हायला पाहिजे, जे इंटरकोर्स व्हायला पाहिजे, जे इंटिमेट व्हायला पाहिजे दोघांनी, ते यांना काही त्या सेक्स काम किडेमधून मिळत नाही. आणि त्याच्यामुळं काय होतं, हळूहळू आपला सेक्समध्ये इंटरेस्ट कमी होतो आणि हळूहळू नपुसंगतेकडं ढकलला जातो. तर मित्रांनो, जर तुम्हाला नपुसंगता आलेली असेल तर हा पण विचार करणं गरजेचं आहे की तुमच्या पार्टनरची किती इच्छा आहे, तिची तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये किती साथ आहे, ती तुम्हाला किती साथ देते आहे, ती बरोबर तुम्हाला कॉपरेट करते आहे का नाही, बरोबर तुमच्याशी बोलते आहे का नाही, याला पण खूप महत्त्व आहे. म्हणून मित्रांनो, जेव्हा तुम्ही मग कोणत्याही सेक् सेक्सॉलॉजिस्टकडे जाता तेव्हा कपल काउन्सिलिंग करणं हे एकदम महत्त्वाचा भाग असतो, तो ट्रीटमेंटचा भाग असतो. त्याच्यामध्ये काही संकोच करू नका. काही डॉक्टर्स आहेत, डॉक्टर्स जे असतील ते दोघांची वेगवेगळी हिस्ट्री घेणार आणि त्या हिस्ट्रीच्या नुसार दोघांचं कुठं जुळतं आहे आणि कुठं जुळत नाही आहे याचं जर ॲनालिसिस जर प्रॉपर झालं तर मला वाटतं विना औषधी पण नपुसंगतेवर उपचार होऊ शकतात. धन्यवाद मित्रांनो.